नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. सोलापुरात कोठे समर्थकांचा भाजपमध्ये प्रवेश. प्रथमेश कोठे यांच्यासह संपूर्ण महेश कोठे समर्थकांचा भाजपमध्ये प्रवेश. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूरच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पाहता येतील. सोलापूरचे माजी महापौर तथा सोलापूर शहरातील एक प्रभावशाली नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जात होते असे स्वर्गीय महेश कोठे यांचे पुत्र प्रथमेश कोठे यांच्यासह त्यांच्या गटातील माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत काल मंगळवारी मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर हे देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पालकमंत्री जयकुमार गोरे आणि थोरले बंधू आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याचे आणि तसेच आजोबा स्वर्गीय विष्णुपंत कोठे व वडील स्वर्गीय महेश कोठे यांचे सामाजिक कार्य व राजकीय कार्य अधिक जोमाने पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील राहील असे पक्षप्रवेशावेळी प्रथमेश महेश कोठे यांनी म्हटलं आहे. तसेच आमचा कोठे परिवार राजकारणात सुद्धा पुन्हा एकत्र आल्याचा आनंद देखील त्यांनी व्यक्त केला आहे. या पक्षप्रवेशामध्ये प्रथमेश कोठे यांच्यासह स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, शशिकांत कैंची, जोशी समाज शहराध्यक्ष युवराज सरवदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाकसे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर उत्तर सरचिटणीस तुषार पवार, संतोष सोमा, आकाश भोसले, परिवहन समितीचे माजी सदस्य परशुराम भिसे, माजी नगरसेविका मीरा गुर्रम, सावित्रा सामल, वासू येलदंडी आदींनी भारतीय जनता पक्षाचा झेंडा हाती घेत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करताना म्हणाले, भाजप सरकार विकासाच्या माध्यमातून जनतेचा विश्वास जिंकत आहे आणि त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा हा राजकीयदृष्ट्या सक्षम नेतृत्व देणारा आहे आणि आता तर कोठे गटाच्या सहभागामुळे भारतीय जनता पार्टी अधिक मजबूत होईल असा विश्वास देखील पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला आहे. प्रथमेश कोठे यांच्यासह स्वर्गीय महेश कोठे समर्थकांचे काल मुंबईत झालेल्या पक्षप्रवेशामुळे स्वर्गीय महेश कोठे यांच्या कार्यकाळातील अनेक जुने सहकारी व कार्यकर्ते पुन्हा एकत्र आले आहेत. कोठे गटाचे प्रभावी नेतृत्व आता भाजपमध्ये दाखल झाल्याने स्थानिक राजकारणात नवी समीकरणे निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.